नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला आता 4 महिने कंप्लीट झाल्याच्यानंतर कुठले वॉटर सोल्युबल खत द्यायचे, कारण की 4 महिने कंप्लीट झाल्याच्यानंतर आपल्या आले पिकामध्ये सध्या आता कंदवाढीचा टाईम फास्ट गतीनं चालू झाला आहे. तर त्यामध्ये आपल्याला वॉटर सोल्युबल खत कोणते द्यायचे आणि त्यावरती कशा प्रकारे आपल्याला चांगल्या प्रकारे काम करून घ्यायचं आहे. तर त्यामधून आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे काम केलं तर आपल्याला 100% आपल्या आले पिकामध्ये उत्पन्नास वाढ होणार आणि उत्पन्नास वाढ झाली तर आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे प्रॉफिट होणार. तर तुम्ही बघू शकता आता 4 महिने कंप्लीट झाल्याच्यानंतर आपल्या आले पिकामध्ये कंदवाढीचा टाईम चालू झाला. तर कंदवाढीच्या टायमामध्ये आपल्याला जास्तीत जास्त गरज म्हणजे स्फुरद आणि पालाश, पोटॅश आणि फॉस्फरस ह्या दोन घटकांची आपल्याला सगळ्यात जास्त गरज असते, कारण की अन्नद्रव्याची खूप गरज असते आले पिकामध्ये. कंदवाढीच्या टायमामध्ये फुटवे कमी आणि कंद जास्त बनत असतो, तर त्यावरती आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे काम करून घ्यायचं आहे. तर आता आपण वॉटर सोल्युबल खत घेणार आहोत. तर 0 42 47, 42% स्फुरद आणि 47% पालाश पोटॅश, पालाश आणि पोटॅश. तर यावरती आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे चांगल्या कंपनीचं आपल्याला हे 0 42 47 सोडून घ्यायचं आहे. तर अतिशय आपल्याला त्यामधून 100% रिझल्ट भेटणार. आले पिकामध्ये थोडाफार जर पिवळापणा असेल किंवा एक 20-25% जर आपल्या आले पिकामध्ये जर थोड्या प्रमाणात जर पिवळापणा दिसत असेल तर पूर्ण क्वालिटी काळोखी आले पिकामध्ये येऊन जाईल. तर 0 42 47 सोडल्याच्यानंतर त्यामध्ये स्फुरद आपल्या रोगप्रतिकारक शक्ती आणि सहनशक्ता म्हणजे आपल्या आले पिकामध्ये कुठलेही आले पीक रोगास बळी पडणार नाही. तर त्यानंतर पालाश पोटॅश आले पिकामध्ये आपल्या आलेची कंद फुगवण्यास मदत करेल आणि आले कंदाची साईज चांगल्या प्रकारे होऊन त्यामध्ये चकाकी आणि चमकदार राहील. तर अशा प्रकारे आपल्याला वॉटर सोल्युबल खत सोडून घ्यायचं आहे. एकरी एक 2 ते 2.5 लिटर सोडून 2 ते 2.5 किलो सोडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक 4 ते 5 दिवसाच्या अंतरावर लगेचच आपल्याला मिक्स मॅक्रोन्यूट्रन सोडून घ्यायचं आहे. अतिशय त्यामधून आपल्याला 100% रिझल्ट भेटणार. आणि सध्याच्या घडीला आले पिकामध्ये कंदवाढीचा टाईम चालू असल्याकारणाने त्यामध्ये आपल्याला फुल निघताना दिसत आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला फुल दिसले आले पिकामध्ये. तर त्याचे कारण असं असतं की आले पिकामध्ये आपल्या परिपक्वताचा टाईम चालू झाला आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त म्हणजे 0 42 47 चांगल्यात चांगल्या ग्रेड जर असलं तर हे सोडणं गरजेचं आहे, कारण की कंदवाढीच्या टायमामध्ये खूप जास्त न्यूट्रिशनची गरज असते. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये खालच्या सेटून येणारे कंद भरपूर प्रमाणात निघत आहे. जर मातीची जर कमतरता असेल तर पॉवर टिलर मारून आपल्या आले पिकामध्ये मातीची भर घालून घेणं गरजेचं आहे, कारण की वरती आल्याच्यानंतर लगेचच काडी तयार व्हायला चालू होऊन जाते. जर माती पूर्ण असले तर या इथपर्यंत येस्तोवर आपल्या आले पिकामध्ये कंद बनत असतो. तर त्यासाठी आपल्याला पूर्ण माती लावून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही अतिशय आपल्या आले पिकामध्ये चांगल्या प्रकारे ग्रोथ होताना आणि कंद साईज बनताना दिसत आहे. जवळपास एक दीड किलोच्या वरती आपल्याला आले पिकामध्ये खांड बनताना दिसत आहे आले पिकामध्ये. त्यामागचं कारण फक्त असं की आपण मेहनत ठेवून काम करून घेतले आणि नियोजन करणे हे खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला मी पूर्ण प्लॉट दाखवून देतो. तर असं काही नाही की ज्या ठिकाणी मी उभा राहिलो त्या ठिकाणी आले प्लॉट आपला चांगला आहे म्हणून. तर आले पिकामध्ये थोड्या प्रमाणात आपल्या पिवळापणा दिसत आहे. तर त्यामधून आपल्याला 100% कवर तर होणारच आणि फवारणी पण घेणार आहोत आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. जो बनवणार व्हिडिओ त्यामध्ये आपण सगळं माहिती देणार, फवारणी कोणती घ्यायची आणि त्यावरती पिवळ्यावरती चांगल्या प्रकारे नियोजन ठेवता येईल. तर अतिशय आपल्याला वॉटर सोल्युबल खत जे मागच्या बारील सोडले आपण त्यामधून 100% आपल्याला रिझल्ट भेटताना दिसला. तर आताच्या स्टेजला आपल्याला मी सांगतच असतो तुम्हाला की पहिले नियोजन तयार करणं गरजेचं आहे. तर आता सध्या आपल्याला 0 42 47 हे खत सोडून घ्यायचं आहे. लगेचच मिक्स मॅक्रोन्यूट्रंट एक 2.5 लिटर एकरी आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये जर फुल म्हणा किंवा बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळे त्याला म्हटले जाते, तर त्यामध्ये जर अशा प्रकारे जर पाणी निघत असेल तर 100% आपल्या आले पिकामध्ये पाण्याची कमतरता नाही, व्यवस्थित पाण्याचं नियोजन चालू आहे. आणि जर या फुलातून जर पाणी निघत नसेल तर पाणी देणं खूप गरजेचं आहे, कारण की यामध्ये स्टोरेज असते पाण्याची की लगेचच झाडाला कळते की पाणी आले पिकामध्ये पाण्याची कमतरता असले तर त्या फुलामध्ये पाणी राहत नाही, लगेच आपल्याला कळून येते. तर त्यासाठी आपल्याला पहिले पाण्याचे नियोजन हे सगळं गोष्टी व्यवस्थित करून घ्यायचे आणि पाणी हे सकाळच्या टायमालाच देऊन घ्यायचं आहे, त्यानंतर नाहीतर एक 3च्या नंतर देऊन घ्यायचं आहे. खूप टेम्परेचर वाढल्याच्या नंतर जास्त आपल्या आले पिकामध्ये पाणी द्यायचं नाही. त्यामागचं कारण असंच की जास्तीच्या म्हणजे ऊन चालू असल्याकारणाने जर आपण पाणी सोडले तर त्यामध्ये उष्णता तयार होऊन आपल्या आले पिकामध्ये टेम्परेचर वाढल्या कारणाने साईडचे जे हे बेड असतात तर त्यावरती टेम्परेचर पडल्याने मूळकूज होऊ शकते. तर अशा प्रकारे आपले नियोजन करणं गरजेचं आहे. तर पाणी हे सकाळच्या टायमाला देऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला 1 ते 2 1 3 ते 4 दिवस आपलं सॉरी 3 ते 4 घंटे भिजवल्याच्या नंतर आपल्याला विचार करायचा आहे की कुठल्या गोष्टी सोडायच्या आणि कुठल्या नाही. तर अतिशय आपल्याला त्यामधून रिझल्ट भेटताना दिसला. तर 100% आपल्याला त्यामधून 04247 या खतातून 100% फायदा होणार. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये नॉर्मली पिवळापणा दिसत आहे. तर पिवळापणा 100% नाहीसा होऊन जाईल. आणि जे आले पिकामध्ये सध्याच्या घडीला कंदवाढीचा टाईम चालू असल्याकारणाने आपल्याला त्यामधून सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन आपल्या आल्याची कंद जाड आणि मोठा होईल आणि पोटॅशमुळे आपल्या आले पिकामध्ये सध्याच्या घडीला कंदवाढीचा टाईम चालू असल्याकारणाने त्यामध्ये कंद बारीक पडू नये म्हणून आपल्याला कंद फुगवायचा आहे आणि कंदांची चकाकी म्हणजे चांगला रंग, सोन्यासारखा रंग आपल्याला त्यामध्ये आणायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये चांगल्यात चांगले ग्रेड सोडून घ्यायचे. आता 1 ते 1.5 महिना आपल्या हातामध्ये आहे, तर त्यामध्ये आपल्याला कुठलाही मिस न होता चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला आपल्या आले पिकामधलं जे एक खांड काढून दाखवतो. तर चला, तर आपल्या आले पिकामध्ये ज्या ठिकाणी थोड्या प्रमाणात म्हणजे 1 ते 1.5 फूट एक दुसऱ्या ठिकाणी सड लागली होती, तर त्या ठिकाणचा पुन्हा हे आले त्या ठिकाणचा कंद काढून ठेवला होता. तर त्याला धुवून घेऊन व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपला जवळपास सध्याच्या घडीला 1-1.5 किलोच्या वरती म्हणजे 1200-1300 ग्रॅम आता 4 महिन्याला आपण कंप्लीट केला. काढता वेळेस काही बरेचसे खांड आपल्या जमिनीमध्ये राहिले आणि काही आता पूर्ण सोबत आलं आणि काही जमिनीमध्ये पण राहिले. तर अतिशय आपल्याला त्यामधून 100% रिझल्ट भेटताना दिसत आहे. जवळपास आपल्या आले पिकामध्ये कांड्यांची संख्या 100 प्लस जास्त जे 100 प्लस असू शकते, कारण की एका हातामध्ये पकडता येत नाही. 1300, 1350, 1400 ग्रॅम 100% येणार आपले खांड. तर यामागचं कारण फक्त मेहनत आणि मार्गदर्शन चांगल्या प्रकारे देऊन ठेवून आणि काम करून घेतले आपण आले पिकामध्ये. आपण सांगत असतो की आले पिकामध्ये जास्तीची वाढ जास्ती आपण ठेवत नसतो. त्यामागचं कारण फक्त आपल्याला फुटव्यावरती फोकस करायचं असतं. तर आपल्या आले पिकामध्ये सध्या आता आपल्याला बेड दिसत असेल तर बेड आपला 5 फुटाचा बेड आपण कंप्लीट ठेवला, तर त्या कारणानं तुम्हाला गल्ली थोड्या प्रमाणात मोकळी दिसत असेल. त्यामागचं कारणच असं आहे की आपल्या आले पिकामध्ये थोड्या प्रमाणात हवा खेळती राहिले पाहिजेत. त्या हवामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध होतात. तर पूर्ण गच्च भरलेला प्लॉट, त्यामध्ये गरमट तयार होऊन आले पिकामध्ये कांडीची साईज बारीक पडते आणि कांडीची साईज बारीक पडल्याच्यानंतर खाली मालाची पण साईज बारीक असते. तर त्यासाठी आपण वाढ एवढी ठेवत नसतो. तर वाढ आपल्याला करणं असली तर इथून पण आपल्याला करायची आहे. आणि आले पिकामध्ये चांगल्या प्रमाणात आपल्या आले पिकामध्ये वाढ होताना पण दिसत आहे. त्यामागचं कारण फक्त आपण चांगल्या प्रकारे ग्रेड घेऊन नियोजन ठेवून काम करून घेतले तर अतिशय आपल्या आले पिकामध्ये कंद बनताना आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघू शकता. तरी पण आले पिकामध्ये आपला हा जो कंद दिसत असेल तर तो थोड्या प्रमाणात एका साईडला आपल्याला लागलेला होता. या अशा प्रकारे आपल्या 1, 2 ते 3 काड्या आपल्याला लागताना दिसत असेल तर त्या ठिकाणचं कंद उपटून बघा की माल आपला कुठपर्यंत आला म्हणजे बनला. तर अतिशय आपल्याला त्यामधून 100% रिझल्ट भेटला. अशा प्रकारे आपल्याला आता सध्या 04247 हे खत घेऊन मिक्स मॅक्रोन्यूट्रन 5 दिवसांनी आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.